एकच दिवस असं घासायला लावायचं किंवा 3 दिवस असं ब्रशने घासायला लावा आणि 4 दिवस हे पहा ह्याने घासायला लावायचं. मान हलवू द्यायची नाही, हात हलला पाहिजे. येते का लक्षात? म्हणजे उलट्या उजव्या हाताने जर तो दात घासत असेल तर त्याला पुन्हा डाव्या हाताने दात घासायला लावायचं. फक्त एवढे सांगतो तेवढे फक्त टेक्निक हे अवलंबून पहा आणि 15 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या विद्यार्थ्यामध्ये, तुमच्या स्वतःच्या मुलामध्ये किती फरक होतोय तो आवर्जून कमेंट्स करून सांगा बरं का. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बऱ्याच पालकांची अशी ओरड असते की अगदी आमचे किर्तनकार प्रवचनकारसुद्धा किंवा संस्थेतील संस्थाचालक की महाराज आम्ही पूर्णपणे मुलांना ज्ञान देतोय, परंतु त्यातला एखादाच कीर्तनकार बनतो, एखादाच प्रवचनकार बनतो किंवा प्रमाण दिलेली त्यांना पाठ करायला दिलेली प्रमाणं ही पाठ होत नाही. काही जण हुशार आहेत, काही जण ढ आहेत. मग अशी मनामध्ये शंका येते की आपल्या पोटी जन्माला आलेलं अपत्य हे ढ वगैरे आहे का, किंवा मतिमंद आहे का, किंवा देवाने देताना ह्याला बुद्धी कमी दिली का? तर असं काही नाही, लक्षात ठेवा. देवांना देताना सर्वांना समसमान दिले, प्राणी कोणताही असू द्या. मनुष्य प्राण्याच्या बद्दल मी बोलतो. तर हे कसं करायचं मुलांना? आपले किर्तनकार प्रवचनकार यांची बी मुलं अभंगपाठ होत नाहीत, अनुभवात येत नाहीत, काय त्याला कारण आहे? हे आजचे जे 2 व्हिडिओ करतोय हे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे. तर आपली स्वतःचे अपत्य हुशार होण्यासाठी काय करायचं काय नाही हे मी पुढे सांगतो ऐका. ज्यांची मुलं शाळेला जातात, पहिली दुसरी तिसरी चौथीमध्ये आहेत किंवा पाचवी सहावी सातवीमध्ये आहेत किंवा पुढे शिक्षण घेतात, अशा मुलांचे पाढेपाठ करून घेतले जातात पहिली ते चौथीपर्यंत, लक्षात ठेवा. आणि पाढेपाठ होतात त्यांचे, पाढेपाठ होत नाहीत असं नाही होत. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येईल की सर वारकरी शिक्षण संस्थेमध्ये काय करायचं, ही मुलं शिकलेली नसतात, मग यांच्यासाठी काय करायचं? यांच्यासाठी तुमच्याकडे काही वेगळं आहे का? तर आहे ना, लक्षात ठेवा. काय करायचं ते मी सांगतोय, फक्त लक्ष देऊन प्रत्येक मुद्दा लक्ष देऊन ऐका. शाळेत जाणारी मुलं आपली हुशार करण्यासाठी त्यांना 1 ते 10पर्यंत सगळे पाढे येतात. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सत्त 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20, असे 10पर्यंत पाढे सहज म्हणतात, लगेच पाठ होतात त्यांचे. परंतु त्यांची खरोखरच बुद्धिमत्ता जर वाढवायची असेल तर फक्त एक काम करा, हेच पाढे 1 ते 10 त्यांच्याकडून उलटे म्हणून घ्या. उलटे म्हणजे कसे म्हणायचे? बेन 10 20, बेन नवे 18, बे आठी 16, बे साती 14, बे सक्क 12, बे पंचे 10, बे चौक 8, बे त्रिक 6, बे दोन्ही 4, बे एक बे. आणि हे पाढे पाठ करत असताना 1 ते 10पर्यंत सांगितले, डोळे झाकायला लावायचे त्यांना आणि डोळे झाकून दररोज 1 ते 10 पाढ्याचं त्यांना मनन करायला लावायचं. लावून पहा तुम्ही, तुमची मुलं कुठल्याही औषधाने ब्रिलियंट होणार नाहीत, परंतु हे सांगतोय त्या टेक्निकनी अतिशय हुशार मुलं होतील. मूळचीच हुशार असतात, फक्त त्याचं टेक्निक हे मी सांगतोय ते वापरा. आता कीर्तन संस्थेतील मुलांनी काय करायचं ऐका. तर जे कीर्तन संस्थेमध्ये मुलं आहेत, बऱ्याच जणांचं आता जे शिकलेले आहेत त्यांना हेच टेक्निक सांगायचं. मी जे शाळेमधल्या मुलांना जे टेक्निक सांगितलं तेच टेक्निक 8वीपर्यंत तर त्यांचं झालेलं असतं. म्हणजे त्याला 1 ते 10पर्यंत पाढे यायला म्हणजे काही चुकत नाही त्याचं. 1 1 1, 1 2 2, 1 3 3, 1 4 4 हे असं ते म्हणतात. परंतु हेच उलटं म्हणायला हवं ना तुम्ही. 1 10 10, 1 9 9, 1 8 8, 1 7 7. ही पहिला पाढा म्हणायला सोपा आहे, परंतु मी दुसरा पाढा तुम्हाला द्यायचा सांगितला काय, तोही जेव्हा असं त्याचं उलट आकलन होईल की नसेल पाढे येत त्याला, तर अशा मुलांच्या बाबतीमध्ये काय करायचं? जे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलं आहेत त्यांची शाळा झालेली नाही, त्या मुलांसाठी आवर्जून सांगतो, काही शब्द द्यायचे त्यांना, एक 10 शब्द द्यायचे दररोजचं सांगतोय मी. पहिली प्रार्थना त्यांची उठल्यानंतर स्नान केल्यानंतर भगवंताचं नाव घेतलं की त्यांची ही पहिली प्रार्थना असेल, लक्षात ठेवा. देवाचं नाव घेतलं की त्यांना काय करायला लावायचं, 10 शब्द दररोज द्यायचे. कसे ऐका. वारकरी संस्थेतील मुलांना हुशार करण्यासाठी काय करायचं, त्यांना दररोज 5 शब्द द्यायचे. समजा कुठलाही कुठलेही 5 शब्द द्या. समजा <clears throat> मयूर हा शब्द त्यांना उलटा म्हणायला लावायचा, र युम डोळं झाकून हे करायला लावायचं. कुठलाही शब्द द्या, समजा करतो हा शब्द दिला, करतो तो र क, किंवा त्यांना पुढचा शब्द ती डेली जे वापरेल, जो व्यवहारात शब्द आहे ते व्यवहारातील असे छोटे छोटे शब्द द्यायचे. समजा बसतो असं दिला तर त्याला लगेच म्हणता आलं पाहिजे तो सब. आणि हे डोळं झाकून म्हणायला हवं. आलं का लक्षात तुमच्या? शिक्षण संस्थेमध्ये जी मुलं आहेत, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी हे सांगितलं. आता पुढे ऐका, आता हे सर्वांसाठीच. काय करायचं, या हाताने दात घासते मुलं, तर त्यांना दररोज आठवड्यातनं 5-6 दिवस, एकच दिवस असं घासायला लावायचं किंवा 3 दिवस असं ब्रशने घासायला लावा आणि 4 दिवस हे पहा ह्याने घासायला लावायचं. मान हलवू द्यायची नाही, हात हलला पाहिजे. येते का लक्षात? म्हणजे उलट्या उजव्या हाताने जर तो दात घासत असेल तर त्याला पुन्हा डाव्या हाताने दात घासायला लावायचं. फक्त एवढे सांगतो तेवढे फक्त टेक्निक हे अवलंबून पहा आणि 15 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या विद्यार्थ्यामध्ये, तुमच्या स्वतःच्या मुलामध्ये किती फरक होतोय तो आवर्जून कमेंट्स करून सांगा बरं का. हे माझ्या आईवडिलांना माझ्या आजोबांनी दिलेलं हे अमृत आहे आणि त्याच्यामुळं मी सर्व क्षेत्रामध्ये, गायन क्षेत्रामध्ये, वादन क्षेत्रामध्ये, कीर्तन क्षेत्रामध्ये, टीचिंगच्या क्षेत्रामध्ये 11वी 12वी आणि नीट जेई 11वी 12वीच्या पुढची जी मुलं आहेत त्यांना मी शिकवण्याचं कार्य करतो. लक्षात ठेवा, हे 8वी 9वी 10वी कोणी शिकवेल, परंतु त्यांना शिक्षण देण्याचं त्यांची बुद्धिमत्ता कशी वाढेल ही टेक्निक मला दिलेलं सर्वांना द्यावं अशी भगवंतानी बुद्धी दिली म्हणून मी सर्वांना हे सांगितलं. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.